नमस्कार, मी विशाल परदेशी. news18 lokmat प्रस्तुत बाप्पा मोरयाच्या माध्यमातून सार्वजनिक गणेश मंडळ स्पर्धा 2025 मध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. मंडळी, आता अर्थातच या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक प्रवेशिका आमच्याकडे राज्यभरातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून आल्या आणि नाशिकबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, नाशिकमध्ये कुठलं मंडळ विजेता ठरलेलं आहे. आणि अर्थात याविषयी या विजेत्याचं नाव घोषित करण्याकरता ज्येष्ठ दिग्दर्शक अभिनेता महेश मांजरेकर सर आपल्याबरोबर आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत. गणपती बाप्पा.
धन्यवाद. मोरया.
पण विजेता नेमकं कोण ठरलंय, मंडळ कोण ठरलंय हे जाणून घेण्याच्या अगोदर आम्ही जी काही एक 5 मंडळं समोर निवडलेली होती त्याचे व्हिडिओज आपण बघूयात.
नाशिकच्या पंचवटी रामकुंड परिसरामध्ये असलेलं सरदार चौक मित्रमंडळ यांना तब्बल 100 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि हे या मंडळाचं 101 वर्ष आहे. यंदाच्या वर्षी या मंडळानं एक आगळा वेगळा देखावा सादर केलेला आहे. माझ्या मागच्या बाजूला आपण हा देखावा दृश्यांमध्ये बघतो. यंदाच्या वर्षी या मंडळानं एक काल्पनिक स्वरूपाचा हा देखावा सादर केलेला आहे. वासुकी महादेव मंदिर अशा स्वरूपाचं या देखाव्याला नाव देण्यात आलेलं आहे. नागांचा राजा म्हणून ज्या नागदेवताला ओळखलं जातं त्या वासुकी देवाचं अर्थात नागदेवताची ही भव्य प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे.
हा देखावा साधारणतः 60 बाय 40 अशी या प्लॉटची साईज आहे. त्याच्यामध्ये हा देखावा आहे आणि उंची जर बघितली तर जवळपास सुमारे 30 फूट उंच असा हा देखावा आहे. याच्यामध्ये हा दोन टप्प्यांमध्ये देखावा असणार आहे. खाली जे आहे ते वासुकी जो नाग आहे, नागांचा राजा, त्याच्यामध्ये श्री गणेश विराजमान आहेत आणि वरती महादेवाची सुमारे 10 फूट उंच अशी मूर्ती आहे.
दरवर्षी या सरदार चौक मित्रमंडळाकडनं वेगवेगळे देखावे सादर केले जात आहे. मात्र यंदाच्या वर्षी सादर केलेला हा देखावा नाशिककरांच्या पसंतीला पडतोय. नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये असलेल्या रविवार कारंजा मित्रमंडळाने यंदाच्या वर्षी खाटूश्याम बाबाच्या मंदिराची प्रतिकृती साकारलेली आहे. माझ्या मागच्या बाजूला आपण दृश्यांमध्ये बघतोय, हे खाटूश्याम बाबाचं मंदिराची हुबेहूब प्रतिकृती नाशिकमध्ये साकारण्यात आलेली आहे आणि याच मंदिरामध्ये तब्बल 25 वर्ष पूजन केलेली हा मुकुट जो आहे तो या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. येणाऱ्या भाविकांना केवळ देखावाच नाही तर या मंदिराचं दर्शन देखील व्हावं, खाटूश्याम बाबांचं दर्शन व्हावं, हा या मंडळाचा या मागचा उद्देश आहे.
रविवार कारंजा गणेशोत्सव मंडळ नेहमी ते राज्याबाहेरचे जे मंदिरं असतात किंवा महत्त्वाचे जे ठिकाण आहेत जिथे भाविक पोहोचू शकत नाही तिथला मंदिराचा देखावा किंवा तिथला धार्मिक स्थळांचा देखावा आपण सादर करत असतो. तर 2 वर्षापूर्वी आपण केदारनाथ येथील केलं होतं, मागच्या वर्षी नेपाळ येथील मंदिर मुक्तीनाथ केलं होतं. तर यंदाचं वर्ष आपण राजस्थान येथील खाटूश्यामचा देखावा सादर करत आहोत. त्याचं महत्त्व असं आहे की ते शीश जे आहे ते राजस्थान येथे खाटूच्या इथे 35 वर्षापासून पूजन करून ते आपण इथे आणलेले आहे आणि त्याचं परत इथे विधिवत पूजा रोजच्या 5 टाईम आरती करून आपण ते विसर्जनाच्या दिवशी परत ते राजस्थानला पोहोचवण्यात येणार आहे.
नाशिकच्या सिडको परिसरामध्ये राजे शिवछत्रपती मित्रमंडळाच्या वतीने यंदाच्या वर्षी महाकालच्या उज्जैन मंदिराचा देखावा या ठिकाणी साकारलेला आहे. अशा स्वरूपाचा नंदी जो मंदिरामध्ये आहे तसाच नंदी या महादेवाच्या ज्योतिर्लिंगाच्या समोर आपल्याला पाहायला मिळतोय. हुबेहूब प्रतिकृती उज्जैनच्या महाकाल मंदिराची या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. महाकालची जे शिवलिंग आहे त्या स्वरूपाचं शिवलिंग या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. तर मंदिराची जी रचना आहे, ज्या पद्धतीनं मंदिराचं आर्किटेक्चर आहे त्याच पद्धतीचं आर्किटेक्चर हुबेहूब या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. मंदिरामध्ये असलेलं जे झुंबर आहे त्याची प्रतिकृती असेल, मंदिरामध्ये असलेले जे खांब आहे, भिंती आहेत त्याची सगळी प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे.
राजे छत्रपती मित्र मंडळाचा हा रौप्य महोत्सव असून येत्या वेळेस आपण महाकाल जे काही उज्जैनचं मंदिर आहे त्याचं प्रतिबिंब आपण येथे म्हणजे सेम तसं मंदिर उभं करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे व त्यासाठी खास उत्तर प्रदेशमधील मथुरा येथून जवळजवळ 40 ते 45 कारागीर हे गेल्या 2 महिन्यापासून रात्रंदिवस येथे काम करून त्यांनी इथे हुबेहूब असं हे प्रतिकृती उभी केली आहे. म्हणजे काही महाकाल ज्यांना जाणं शक्य नाही त्या लोकांनी येथे येऊन दर्शन घेतलेलं आहे.
नाशिकच्या इंदिरानगर परिसरात असलेल्या भाजप प्रणित श्री प्रतिष्ठानने यंदाच्या वर्षी देखील प्रेम मंदिराची प्रतिकृती साकारलेली आहे. वृंदावन मथुरा येथे ज्या पद्धतीचं प्रेम मंदिर आहे अगदी त्या मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न या मंडळाने केलेला आहे. ज्यामध्ये प्रेम मंदिराचं प्रवेशद्वार असेल, कलश असेल, ध्वज असेल, इतकंच नाही तर मंदिरावरती असलेली भगवान श्रीकृष्णांची जी मूर्ती आहे ती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते.
आपण जर बघितलं असेल तर संपूर्ण कृष्णसृष्टी आम्ही या ठिकाणी अवतरलेली आहे. आपण शेजारी बघाल तर आम्ही संपूर्ण भारतातील ज्या विविध अशा दुर्मिळ प्रजातींच्या ज्या गायी आहे त्यांचं प्रत्यक्ष दर्शन नाशिककरांना व्हावं या हेतूने त्या गायींना पण या ठिकाणी आम्ही त्यांच्या दर्शनासाठी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर हा संपूर्ण देखावा जो आहे तो पूर्ण पर्यावरणपूरक आहे. गेल्या 2 महिन्यापासून याचं काम सुरू होतं. इथे कुठेही आम्ही फायबर थर्माकॉलचा वापर केलेला नाही, फोम कपडा बॉटम बल्ली याचा वापर केलेला आहे आणि पहिल्या दिवसापासून नाशिककरांनी याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे.
नाशिकच्या नाशिक रोड परिसरामध्ये बालाजी सोशल फाउंडेशनने यंदाच्या वर्षी देखील काशी विश्वनाथ मंदिराचा देखावा साकारलेला आहे. दरवर्षी या मंडळाच्या वतीनं वेगवेगळ्या मंदिरांचे देखावे सादर केले जातात. जे शिवलिंग आपल्याला दृश्यांमध्ये दिसतंय हेच शिवलिंग, त्याची हुबेहूब प्रतिकृती विश्वनाथ मंदिराची जी आहे तीच हुबेहूब प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे जे मुख्य पुजारी विश्वनाथ मंदिरामध्ये आहेत त्याच मुख्य पुजाऱ्यांच्या हस्ते या मूर्तीची किंवा या ज्योतिर्लिंगाची पूजा करण्यात आलेली आहे.
काशी विश्वेश्वर सारखंच आपण लिंग तयार केलेले आहे शिवलिंग, आणि त्याचे प्राणप्रतिष्ठा आपण काशी विश्वनाथचे जे श्रीकांत मिश्र आहे मुख्य पुजारी जिथं आहेत ते त्यांच्या हस्ते तिचे शिवलिंगाचे प्रार्थना, जितेंद्रानंद सरस्वती होते, त्याच्यानंतर कालिकानंद महाराज होते, राठी महाराज होते, असे साधू संतांच्या प्रमुख उपस्थितीत आपण हा कार्यक्रम केला. आणि आत्तापर्यंत बालाजी सोशल फाउंडेशननी हे 19 वर्ष झाले आपल्याला गणपती बसवतोय. आणि या 3 वर्षामध्ये आपण पहिलं केदारनाथ केलं, त्याच्यानंतर महाकालेश्वर झालं आणि आता काशी विश्वनाथ. आपण 12 ज्योतिर्लिंग पूर्ण साकारणार आहोत तिथं.
हे वेगवेगळे व्हिडिओज आपण बघितले आणि त्यावरती अर्थातच आम्ही जी मतं मागवलेली होती, जे वोट झाले त्यातनं नेमकं कोण विनर ठरलेलं आहे महेश सरांकडनं जाणून घेऊयात. महेश सर, कोण विजेता ठरलाय?
नाशिक सेंटरचा विजेते आहेत राजा शिवछत्रपती मित्रमंडळ नाशिक.
क्या बात आहे, नाशिकमधील हे मंडळ क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन मंडळाचं आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं. गणपती बाप्पा मोरया. चला जाऊयात नाशिकमध्ये. नाशिकमध्ये मंडळात आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ. लक्ष्मण,
विशाल, धन्यवाद. न्यूज 18 लोकमतच्या बाप्पा मोरया रे या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण नाशिक शहरामधला जिल्ह्यातला पहिल्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते नाशिकमधल्या शिवछत्रपती मित्रमंडळाला देतोय आणि हे बक्षीस देण्यासाठी आपल्यासोबत स्वतः नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे या ठिकाणी दाखल झालेले आहे. संदीप कर्णिक यांना पोलीस आयुक्त महोदयांना विनंती करतोय की हे पहिल्या क्रमांकाचं बक्षीस या मंडळाला देण्याचा आपण जाहीर केलेला आहे आणि त्यानंतर आता नाशिक शहराच्या पोलीस आयुक्तांच्या हस्ते पहिल्या क्रमांकाचं हे बक्षीस न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून मंडळाचे अध्यक्ष प्रवीण तिदमे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना दिलं जात आहे आणि त्याचा हा सोहळा या ठिकाणी पार पडतोय. आपण नाशिकमधून ज्या अनेक मंडळांची नावं घेण्यात आली होती त्यापैकी हे पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आपण या मंडळाला देतोय. आपल्यासोबत नाशिक शहराचे पोलीस आयुक्त आहे. सर, आज पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आज आपण या मंडळाला देतोय, पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आहे आपण या मंडळाला देतोय, काय भावना आहे?
news18 lokmat यांच्या बाप्पा मोरया रे ह्या उपक्रमाअंतर्गत आपण जे पहिलं पारितोषिक राजे छत्रपती गणेश मंडळ यांना दिलेलं आहे, प्रवीण तिडमेजींच्या, यांना मी सर्वप्रथम तर प्रवीणजींचे खूप अभिनंदन करतो. आणि आपण जी पूर्ण मेहनत 2 महिन्यापासून करत होतात तर ते कुठेतरी आपल्याला त्याचं फळ मिळालेलं आहे. आणि दुसरं अभिनंदन news18 lokmat यांचं की आपण योग्य निवड केलेली आहे.
आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष, आज तुम्हाला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालंय, काय भावना आहे?
राजे छत्रपती मित्र मंडळाला जो काय आपण प्रथम क्रमांक दिला त्याबद्दल news18 lokmat व त्यांच्या जे काही परीक्षक होते त्या परीक्षकांचे पहिले आभार मानतो व आज मान्य जे काही आमचे पोलीस आयुक्त आहेत मान्य संदीपजी कर्णिक साहेब यांच्या हस्ते जो काही पुरस्कार आम्हाला प्रदान केला त्याबद्दल राजे छत्रपती मित्र मंडळ व येथे जे कारागिरांनी काम केलं व जे मंडळाच्या ज्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्याला जो काही तुम्ही जो काही पहिला पुरस्कार दिला त्याबद्दल आता शब्द नाही बोलायला की जो काही पुरस्कार मिळाला त्याबद्दल एकदम मनस्वी सगळ्यांचा जो आनंद झाला आहे खूप मोठा मंडळाला सगळ्यांना.
धन्यवाद. आपण बघतोय विशाल आपल्यासोबत मंडळाचे पदाधिकारी होते ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ते नाशिक शहराचे पोलीस आयुक्त देखील होते. पोलीस आयुक्तांच्या हस्ते आज आपण नाशिकमधल्या शिवछत्रपती मित्रमंडळाला हा पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार दिलेला आहे.